आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. ज्याप्रमाणे आकाशातनं पडणारं जळ किंवा पडणारा पाणी, पडणारं पाणी म्हणजे पाऊस ज्याला आपण म्हणतो, ते सगळं जरी नद्यांमध्ये गेलं तरी शेवटी ते सागरात जातं. त्याचप्रमाणे अनेक देवी देवतांना आपण नमस्कार करतो, शेवटी ते सगळे नमस्कार केशव म्हणजे कृष्णाकडेच पोचतात किंवा एका परमेश्वराकडे पोचतात. त्याला आपण केशव असं नाव दिलंय, आपण त्याला परम ईश्वर, परमेश्वर असं म्हणू. त्याच्यामध्ये हे सगळे छोटे छोटे देव त्या परम ईश्वरामध्येच जाऊन भेटतात. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति.